नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा बहुगुणी कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. आता आपण भाजीमध्ये रोज कढीपत्त्याचा वापर करतो, पण मग काय होतं, आपण भाजीतून कडीपत्ता बाजूला काढतो आणि कढीपत्त्याचे गुणधर्म तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता कडीपत्ता त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे, केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि डोळ्यांसाठी. त्यामुळे चला मस्त अशी कढीपत्त्याची चटणी बनवूया. आणि ही टेस्ट खरंच चटणी सांगायला गेलं ना खूप टेस्ट लागते, एकदा नक्की करून बघा. आता हे बघा, इथं मी मुगाची डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरं, लसूण सगळं 2-2 चमचे घेतले. आता आपल्याला हे तव्यावरती भाजून घ्यायचं. आता थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला हे चांगलं असं खरपूस भाजायचं. आता हे डाळी असे भाजले ना तर मस्त अशी खरपूस ही चटणी तयार होती. आता इथे मी मुगाची डाळ टाकली. मुगाची डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून घ्यायची आणि मग मुगाची डाळ टाकायची, किंवा सेपरेट सेपरेट जरी भाजल्या तरीही चालतं. आणि आपल्याला असं लालसर रंगेपर्यंत भाजायचं. आणि डाळी भाजताना खूप मस्त असा सुवास येतो. आता ह्या डाळीचा कलर चेंज झाला आहे, आपण ना आता ताटामध्ये काढून घेऊ. आणि आता आपण शेंगदाणे भाजलेले आहेतच, पण थोडीशी जरशी चांगलेशी खरपूस भाजले ना मग छान लागतं. आणि शेंगदाणे असे कडक कडक होतील, कारण त्याचीच भाजून ठेवले होते, मग थोडेसे शिमल्यासारखे होते. अगदी थोडंसंच भाजून घ्यायचं आणि ताटामध्ये काढून घेते. आता खोबरं भाजायचं, खोबरं टाकायचं आणि गॅस बंद करायचा. तेवढ्या ह्याच्यावरच खोबरंही भाजून होतं. आता खोबरंही भाजून झालं आहे आणि लसणाच्या पाकळ्या इथं टाकल्या. आता लसूण नाही भाजला तरीही चालतं, पण थोडंसं भाजून घेते. आता हे सगळं भाजून झालं, आपल्याला आता कडीपत्ता भाजून घ्यायचा. आता कडीपत्ता अजिबात ओला नाही आहे, आधीच सुकवून घेतलेला आहे. आणि थोडंसं तेल घालून आपल्याला कडीपत्ता भाजून घ्यायचा. आणि कडीपत्ता भाजताना ना गॅस एकदम कमी फ्लेमवरतीच हा कडीपत्ता आपल्याला भाजायचा. काही नाही, फक्त 3-4 मिनिट लागले एवढं कडीपत्ता भाजायला. आणि आपल्याला असं पूर्ण कडक कडक होईपर्यंत हा भाजायचा. आणि हे बघा, आता कडीपत्ता असं पूर्ण असा कडक झाला आहे. आणि आता हे आपण यामध्ये 1 चमचा जिरं घालूया, हळद घालूया आणि लाल तिखट घालते मी. तुम्हाला कितपत तिखट हवं इथपर्यंत आपल्याला तिखट घालायचं. आणि आता हा तळलेला कडीपत्ता आणि आता हे आपण असं मिक्स करून घेऊया.
काय घमघमाट आला आहे कढीपत्त्याचा ना. आता यामध्ये ना मीठ घालायचं आणि आपल्याला मिक्सरला हा कढी फिरवून घ्यायचं. आता हे बघा, असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि आणि याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही. आणि अशी मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. आता ही कढीपत्त्याची चटणी ना आपला पांढरा भात असतो ना, साधा पांढरा भात, त्यामध्ये कालवून खायलाही खूप छान लागते, भाकरीबरोबरही खूप छान लागते आणि तोंड लावण्यासाठी तर आपण खातोच. आणि अशी पोळी पोळी घ्यायची आणि पोळीमध्ये भरपूर सारी कढीपत्त्याची चटणी घालायची, तेल घालायचं आणि मस्त असं आपली अशी कढीपत्त्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला खूप सारे कढीपत्त्याचे फायदेही मिळतात आणि खायलाही टेस्टी लागते. आता हे बघा, मी लगेच पोळी घेतली आणि भरपूर सारी कढीपत्त्याची चटणी घातली, गोल खड्डा करायचा आणि तेल घालायचं. आता ही लहानपणीची आठवण आहे बरं का माझी. आणि मध्ये तेल घालायचं भरपूर सारं आणि पोळीबरोबर मस्त अशी कढीपत्त्याची चटणी खायला आपली तयार झाली. चला मग, तुम्हाला ही कढीपत्त्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे आपले आता 200 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. धन्यवाद.